नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण सुपर फास्ट ट्रिक शिकणार आहे. सुपर फास्ट म्हणजे सुपर फास्ट, कुठल्याही पुस्तकातला नियम तुम्ही फेल करू शकता. आणि आपण अशी शॉर्टकट ट्रिक आणलेली आहे की तुम्ही बघितल्या बघितला एका सेकंदात ठोकणार आहे उत्तर, एक सेकंदात ठोकून द्यायचं तुम्हाला. मग त्यासाठी काय करायचं बघा, म्हणजे काय, एका रकमेचे म्हणजे सरळ व्याज आणि चक्रवाढ व्याज यातील फरक किती सेकंदात, फक्त बघितलं की उत्तर ठोकायचं, बघितलं की उत्तर ठोकायचं. त्यासाठी बघा हे प्रश्न सांगलीला पडलाय, हा सिंधुदुर्ग 2021 चालकसाठी. तुम्ही पुस्तक काढून बघा आणि पॉज करा, बघा पॉज करून बघा येतंय का तुम्हाला, किती वेळ लागतो, कुठला नियम वापरता, कुठलं सूत्र वापरता, की काही न वापरता आपण 2 ते 3 सेकंदामध्ये उत्तर काढायचं आहे. काय म्हणलंय, एका रकमेचे 2 वर्षाचे चक्रवाढ व्याज आणि सरळ व्याजामधील फरक किती टक्के दराने, 18% दराने, किती आहे, 162 रुपये आहे. मग काय, पहिलं तर बघायचं 2 वर्षासाठी आहे. 2 वर्ष म्हणलं की वर्ग करायचं, कोणाचं, टक्केचं, टक्केचा वर्ग करा. 18% वर्ग आलं की 324 आणि फरक दिलेला किती, 162. हा 18% याचा वर्ग केलं, वर्ग का केलं, 2 वर्षासाठी आहे म्हणून. मग याचं 324, तुमच्या 324 आल्यावर 2 दशांश स्थळ सोडून 1 पॉइंट द्यायचा, 2 दशांश सोडून 1 पॉइंट दिलं. हा काय टक्के आहे, हा टक्के आहे की नाही, टक्के हे काय रक्कम, कशाची, फरकाची रक्कम आहे. मग टक्के किती टक्के म्हणजे मुद्दल किती असते किंवा ती रक्कम किती टक्के असते, 100% असते. मग 100% मानलं, मग काय एक्स आहे मानू, ठीक आहे. मग ह्या रकमेच्या खाली रक्कम आणली, टक्केच्या खाली टक्के आणलं, मग काय केलं, तिरकस गुणाकार केल्यावर याचं काय होईल बघा, एक्स बरोबर 162 3.24 गुणिले 100. ठीक आहे का, आपण तिरकस गुणाकार केल्यावर हा इक्वेशन तयार होतो. मग हे पॉइंट निघालं तर इथं 2 शून्य येतात आणि हे ऑलरेडी 2 शून्य आहेत. मग याच्याने जर तुम्ही कशाने भाग जाईल यासाठी कसोट्या पाठ पाहिजे, याला 4 नी जाईल, 2 नी जाईल, 3 नी जाईल. ज्या संख्येला 2 आणि 3 नी जातो त्याला कशाने जातो, 6 नी जातो कसोटी. मग 6 नी द्या पहिला, 6 पंचे 30, 2 उरले, 6 चौक 24, 6 दोन्ही 12, किती राहिले 4, 6 7 42. मग हे 4 शून्य, हे 2 आणि हे 2, मग हे 54 आणि 27 9 नी जाईल, 9 सक्क 54, 9 त्रिक 27 आणि हे 4 शून्य, 6 1 6, 6 पंचे 30 आणि हे 3 शून्य, म्हणजे ती रक्कम किती असेल हो, 5000. आहे का ऑप्शन मध्ये? आहे, तिसरा ऑप्शन आहे. लक्षात ठेवा. आपण किती वेळ लावलं. आता हाच सेम गणित सिंधुदुर्गला पडलेला आहे. हा कुठे आहे, सिंधुदुर्ग.
2021, आज सांगली 2021. बघा, हे प्रश्न दिसले की विद्यार्थी गोंधळात पडतो, सोडून देतो, काहीतरी ट्रिक लावतो, काहीतरी नियम लावतो, कुठलं तरी सूत्र लावतो, ते काहीच लावायचं नाही. बघा इकडं काय म्हणलंय, 2 वर्ष 8 8. मी तुम्हाला ट्रिक म्हणलेलं आहे काय, आता फास्ट सोडूया. याचं काय करायचं, 2 वर्ष आहे म्हणून वर्ग केला 8, करा वर्ग 64, म्हणजे हे टक्के आले. आणि परत काय फरक किती आहे, 16, 16 आहे की नाही फरक. मग ती रक्कम कोणती काढायची, रक्कम काढण्यासाठी आपण एक्स मानली, एक्स मानली ती रक्कम. मग काय केलं, 2 दशांश सोडून पॉईंट दिलं, मग 0.64 आणि हे 16 गुणिले 100. मग हे पॉईंट निघालं की 2 0 16 वर गेले, गेले की नाही. मग हे पॉईंट निघालं, मग परत हा 0 2 येणार, मग भाग कशाने जाईल, 16 ने जाईल, 16 चौक 64, 16 1 16 आणि हे 2 0 4 ने 25 वेळा भाग जातो, मग 25 गुणिले 100 बरोबर 2500. ती रक्कम किती असेल, 2500 आहे का ऑप्शन मध्ये? तिसरा ऑप्शन इथं पण आहे. म्हणजे तुम्ही पुस्तक काढा 2021 किती सेकंद लागला आपल्याला सोडवायला. म्हणून मित्रांनो, असे नवनवीन गणित, नवनवीन ट्रिक शिकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि शेअर करा.